एकदा तरी सत्ता हाती द्या, महाराष्ट्र नवनिर्माण करून दाखवतो. नाशिकमध्ये I T park उभारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी साथ मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सातपूर आणि सिडको येथील प्रचारसभेमध्ये मतदारांना घातली आहे. शरद पवार यांनी फक्त बारामतीचा विकास केला, त्यामुळे ते कसले महाराष्ट्राचे नेते, ते तर बारामती तालुक्याचे नेते. शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतरच महाराष्ट्रात जातीपातीचं बीज पेरलं गेलं, असा आरोप देखील राज ठाकरे यांनी केला. सातपूरला अशोकनगर परिसरामध्ये सिडकोतील पवननगर मैदानात शनिवारी सायंकाळी या सभा झाल्या. व्यासपीठावर पक्षाचे उमेदवार दिनकर पाटील, प्रसाद सानप, काशीनाथ मेंगाळ, मोहिनी जाधव, योगेश सूर्यवंशी, पक्षाचे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, माजी नगरसेवक योगेश शेवरे, विभागाध्यक्ष संदीप दोंदे आणि सभेसाठी सर्व परिसरातील नागरिक, मित्रमंडळी, महिला भगिनी, सर्वच मनसे पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्यात आरक्षणाचा विषय नाहक तापवला जातोय. सर्वच पक्ष नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांकडे मुद्द्याहून डोळेझाक करत असून राज ठाकरे यांनी राज्यातील प्रत्येक प्रकल्पामध्ये भूमिपुत्रांनाच नोकरी देण्याची मागणी केली आहे. मंदिरे उभारण्यापेक्षा गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्याची मागणी त्यांनी केली आहे. NEWS TODAY, Nashik.